नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पैसे आले! लाडक्या बहिणीनो, सप्टेंबरचे 1500 रुपये बँक खात्यात जमा, यादीत तुमचे नाव आहे का चेक करा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या महिला सक्षमीकरण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी मोठी आणि आनंदाची बातमी आहे. सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरण करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात झाली आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात, संलग्नित बँक खात्यात हा मासिक सन्मान निधी जमा होईल. बघा तर मंडळी, eKYCसाठी महत्त्वाची मुदत या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सध्या सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होत असला तरी पुढील महिन्यापासून लाभ अखंडित ठेवण्यासाठी सरकारने eKYC प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन केले आहे. सप्टेंबरसाठी शिथिलता. सध्या सप्टेंबर महिन्याचा सन्मान वितरित होत असताना eKYCची अट शिथिल आहे. त्यामुळे ज्या महिलांनी KYC केले नाही त्यांनाही हा हप्ता मिळेल. eKYC सुविधा योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर ladkibahin.maharashtra.government.in येथे eKYC सुविधा उपलब्ध आहे. अंतिम मुदत. सरकारने सर्व लाभार्थ्यांना पुढील 2 महिन्याच्या आत eKYC प्रक्रिया पूर्ण करण्याची नम्र विनंती केली आहे. पुढील महिन्यापासून लाभ अखंडित ठेवण्यासाठी eKYC पूर्ण करणे आवश्यक आहे. सर्व पात्र महिलांनी कोणताही गोंधळ न करता लवकरात लवकर ladkibahin.maharashtra.government.in या संकेतस्थळावर जाऊन आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करावी. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.